Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बीडमध्ये नव्यानं प्रकरण घडले, राजकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडणारं प्रकरण आहे. narayan shinde नावाच्या Ajit Pawar गटाच्या नेत्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे. narayan shinde हे Ajit Pawar गटाचे नेते आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये एका महिला शिक्षिकेनं बलात्काराची तक्रार दिली, त्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. narayan shinde यांनी एका शिक्षिकेवर गेल्या 15 वर्षापासून बलात्कार केला असल्याची तक्रार आहे. घरात आणि विविध ठिकाणी नेऊन narayan shinde यांनी आपल्यावर बलात्कार केला आहे, लग्नाचं आमिष दाखवलं आणि बलात्कार केला असल्याची तक्रार दाखल झालेली आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. ही बातमी बाहेर येताच राजकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडालेली आहे. narayan shinde हे Ajit Pawar गटाचे विश्वासू नेते आहेत आणि धनंजय मुंडे यांचेसुद्धा निकटवर्ती असल्याचं सांगितलं गेलेलं आहे. आणि narayan shinde यांनीच सदरील महिला शिक्षिकेवर गेल्या 15 वर्षापासून अत्याचार केला असल्याची ही तक्रार आहे. सदरील महिला तक्रार देत असताना ह्या सगळ्या गोष्टी घडल्याचं सांगत आहे आणि तक्रारीनुसार गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे. ही बातमी एकीकडं मात्र दुसरीकडं काही चर्चा उठवल्या जात आहेत, काही अफवा बाहेर येत असताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. काय त्यामध्ये सत्यता आहे अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र सदरील महिलेचे जवळजवळ 1 ते 1.5 कोटी रुपये या narayan shinde यांच्याकडं आहेत. त्याच देवाणघेवाणीमधून हा प्रकार झाला असावा अशी चर्चा, अशी माहिती समोर येते प्राथमिकदृष्ट्या आणि हे प्रेम प्रकरण असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. मात्र सध्या काय नेमकी परिस्थिती आहे ही पोलिसांकडून तपासांती बाहेर येईलच. मात्र सध्या कशी परिस्थिती आहे, आरोपी फरार असल्याचं सांगितलं जात आहे. सदरील महिलेशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय प्रकरण आहे हे Marathi Maharashtraच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याचं काम आम्ही करत आहोत. narayan shinde सध्या फरार आहेत, अटक झालेली नाही आणि नेमका काय प्रकार आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लवकरच समजेल. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनबे, Marathi Maharashtra news, Beed.